एक नाही, आम्हाला जाऊ द्या पहिले घ्या.
हे घ्या माल, माल घ्या.
अबे चिल्ल.
केवढ्याचा आहे?
त्याचा माहित नाही मग चाल.
ठीक आहे ना.
कुठे आहे?
कि, कितने काय भैया तिकीट? कितना तिकीट? पंचवीस रुपये द्या मला.
हाँ भैया, बोल कोई एक आदमी समोसा ले ले.
हम तीनों का दे दो, वो लेते बाकी बाकी. तथागत भगवान बुद्धाचं जन्म ठिकाण कपिलवस्तू. याच नगरीत तथागत भगवान बुद्धाचा जन्म झाला. हे ठिकाण म्हणजे <clears throat> Shuddhodan राजाची राजधानी कपिलवस्तू. याच नगरीत तथागत भगवान बुद्धाला शुद्धोधन राजाच्या या राजवाड्यात लहानाचं मोठं याच ठिकाणी झाले. ते संपूर्ण ठिकाण तथागत भगवान बुद्धाचे जन्म ठिकाण हेच ते कपिलवस्तू आहे. याच कपिलवस्तूमध्ये भगवान बुद्धाचा जन्म झाला. लहानाचे मोठे लहानाचे मोठे तथागत भगवान बुद्ध याच ठिकाणी झाले.
कर्मभूमी.
भगवान बुद्धाच्या वडिलाची शुद्धोधन राजाची हे राजधानी कपिलवस्तू नगरी, ज्याला भगवान बुद्धाचं घर असं म्हटलं तरी चालेल.
राजधानी आहे.
अथूनच खऱ्या अर्थानं संपूर्ण कारोबार चाले. हेच ते तथागत भगवान बुद्धाचं कपिलवस्तू कपिलवस्तू नगरी.
काय लोक गाडीची करतात तुम्ही? हे बघ, हे महाल होते त्यांचे. हे महाल असते.
हे भगवान बुद्धाचे महल, शुद्धोधन राजाचे महल.
हे एक महाल होता. हो, स्थापना नाही झाली आता त्या
या ठिकाणी ते पाच भाऊ नांदत होते ना रे बाप्पा.
शुद्धोधन राजाचे, जयसेन राजाचे, जयसेन राजाच्या राज राजापासून या ठिकाणी शुद्धोधन राजा आणि शुद्धोधन राजानंतर भगवान बुद्ध सुद्धा याच ठिकाणी लहानाचे मोठे झाले. हे तेच ठिकाण आहे शुद्धोधन राजाचं.
कोणती?
हेच ते तीन महल, उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा तथागत भगवान बुद्धाला बांधले होते. या तीनही महलमध्ये तथागत भगवान बुद्ध लहानाचे मोठे झाले. हे संपूर्ण परिसर, चैत्य हे तथागत भगवान बुद्धाच्या या कपिल वस्तूत निर्माण केलेले आहे. मागच्या साईडनं हे एक महल या ठिकाणी आपल्याला पाहता येते. हे भगवान बुद्धाच्या <clears throat> भगवान बुद्धाची <clears throat> Shuddhodan राजाची हे राजधानी होती कपिलवस्तू. हे तीन महल भगवान बुद्धाचे जे तीन महल होते हे एक त्यातलं महल आहे. हिवाळा, उन्हाळा आणि पावसाळा असे तीन महल तथागत भगवान बुद्धाला बांधण्यात आले होते. त्या तीनही महल महलमध्ये प्रत्येक गोष्टीचं या ठिकाणी वृक्ष, फूल, सगळ्या सुखसुविधा या तीनही महलमध्ये ठेवल्या होत्या. तथागत भगवान बुद्धाच्या या कपिलवस्तू नगरीत आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. कपिलवस्तू नगरी म्हणजे या देशाची त्यावेळेस या संपूर्ण जम्बूद्वीपाचा हा एक जनपद होता आणि इथूनच सगळा कारोबार शुद्धोधन राजाच्या टायमात चालत होता. शुद्धोधन राजानं याच ठिकाणावरून आपलं आपल्या देशाचा धुरा, आपल्या देशाची आपल्या देशात, आपल्या राज्यात कपिलवस्तू नगरीमध्ये आपलं राज्य चालवण्याचं काम केलं. शुद्धोधन राजा भगवान बुद्धाचे वडील होते आणि गृहत्याग करण्यापूर्वीच सिद्धार्थ गौतम या ठिकाणी लहानाचे मोठे झाले. हा संपूर्ण शिल्प भगवान बुद्धाच्या जीवनाशी निगडीत आहे. कपिलवस्तू नगरी म्हणजे सगळी सोन्याची ही नगरी होती आणि या सोन्याच्या नगरीत या तथागताचा जन्म झाला होता. हे शिल्प,
जबरदस्ती खाली दिलवाया तुमने. ये अच्छा है ना, ये कुछ तो है. हाँ, कुछ होएगा उसमें क्या? इसका बहुत बड़ा कुछ महत्व है.
हा संपूर्ण कपिलवस्तू नगरीचा परिसर, याच परिसरात राजा शुद्धोधनाने एक आपला <clears throat> राजमहल या ठिकाणी बांधला होता. की पाहू शकता की आता सुद्धा या ठिकाणी किती रमणीय वातावरण आहे की असं वाटते की मुख्य स्तूप <clears throat> Kapilvastu नगरीमधलं हे स्तूप आहे. याच ठिकाणी हे भगवान बुद्धाच्या राजमहालाचं महत्वाचं स्तूप, शुद्धोधन राजाची राजधानी कपिलवस्तू नगरी.
संपूर्ण कपिलवस्तू नगरी,
लय लंब कारभार आहे.
हे कपिलवस्तू नगरीतले सगळे शिल्प,
आई नाही नाही. हा.
शुद्धोधन राजाची राजधानी कपिलवस्तू नगरी. आमचे काका, जय भीम काका.
या या
भगवंता.
या इकडून, या इकडून, या इकडून.
साप हे सापडेल इथलं.
उभे उभे तिकडच्या महालात झाला
उत्खननात.
उत्खननात सापडलंय.
तीन महा तीन महालात दाखवतो. हा
हे महाल अधिक कोणता आहे?
दाखवतो मी.
असेच आहेत का दुसरीकडे?
हा ज राजा हा हे कपिलवस्तू नगर, या कपिलवस्तू नगरामध्ये राजा शुद्धोधन शुद्धोधन हे पाच भाऊ होते आणि याच नगरामध्ये हे कपिलवस्तू नगर ही राजा संपूर्ण जमीन ज्या ठिकाणी नजर फुटते त्या ठिकाणी संपूर्ण नजर हे राजा शुद्धोधनाची हे जमीन होय. त्यांना एक पुत्र सिद्धार्थ गौतम जन्माला आला तेव्हापासून राजाला चिंता वाटत होती, चिंता वाटत होती. त्याचे सिद्धार्थ गौतमाचे लहानपणचे लक्षण जे होते ते अलग दिसत होते आणि सिद्धार्थ गौतम त्यांचे लक्षण असं अलग दिसल्यानंतर त्यांचं लहानपणीच असित मुनीनं जे भविष्य सांगितलं होतं राजा शुद्धोधनाला की हा मुलगा एक तर चक्रवर्ती सम्राट होईल, नाही तर एक या जगाचा उद्धार करणार तरी होईल. म्हणून तेच ते प्रश्न, तेच ते उत्तर, तेच ते त्या राजा शुद्धोधनाच्या डोक्यामध्ये राहत आहे की हा मुलगा काय करणार म्हणून. तरुण वया झाला तरी राजा शुद्धोधनाला त्याची चिंता वाटत होती की हा माझा एकुलता एक मुलगा माझ्याजवळ राहील की नाही. रात्रंदिवस त्या असित मुनीचं स्वप्न त्याच्या डोक्यामध्ये होतं.
ते असित मुनी सांगितलेलं स्वप्न खरं होते का, हे खोटं ठरलं पाहिजे या उद्देशानं सिद्धार्थ गौतम अठरा एकोणीस वर्षाचा असताना तेव्हा राजा शुद्धोधनाला चिंता पडली होती की आता आता लग्न करावं म्हणून लग्न करावं म्हणून त्या चिंता पडली होती आणि संसारामध्ये रममाण व्हावं या दृष्टिकोनातून सिद्धार्थ गौतमाला ते त्यांच्या वयानुसार लग्न करणं जरुरी होतं. परंतु की आपला मुलगा हा संसारामध्ये रममाण होणार, राजा शुद्धोधनाला वाटत होतं की संसारामध्ये रममाण व्हावं, पण सिद्धार्थ गौतमाचे लक्षण ते नव्हते. त्याच्यासाठी अनेक उपाय केले राजा शुद्धोधनानं, अनेक त्याच्यासाठी जे मागलं ते वस्तू त्याला घेऊन देत्या, जे वस्तू अशी वस्तू नाही ती वस्तू त्याला घेऊन द्यायची. परंतु या वयामध्ये अठरा एकोणीसच्या वयामध्ये की आता आपल्या मुलाला जे वाटेन ते घेऊन द्यायचं, याचं रममाण व्हावं आणि त्यासाठी अनेक उपाय त्या पुरोहितानं राजा शुद्धोधनानं सांगितलं. तो पुरोहित बार बार म्हणजे वेळेनुसार सल्ला देत आहे, याला ऐश आरामासाठी जेणेकरून आई वडिलांनी ऐश आरामासाठी ऐश जिंदगी तशाच प्रकारे आणि राजा निर्णय घेतला की आपल्या मुलासाठी आपण असे काही महल बांधून देऊ की या जगामध्ये कुठेच नाही. म्हणून राजा शुद्धोधनाने हे तीन महल, उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा, हे तिन्ही ऋतूमध्ये अलग अलग मोसम मध्ये अलग अलग हे तीन महाल बांधून दिले. या तीन महाल म्हणजे हा पावसाळा आहे, हा हिवाळा आहे आणि तो एक उन्हाळा आहे. या आम्रवन दिसते ना, ते उन्हाळा आहे. असे तीन महाल या ठिकाणी हे बांधून दिले आहे. या इथूनच एक किलोमीटरवर राजा शुद्धोधन राहत होते आणि त्या शुद्धोधन राहत असताना त्या पाच मजली इमारतीवर राजा शुद्धोधन हे सगळं पाहत आहे. कारण की जिथपर्यंत नजर पुरे तिथपर्यंत राजा शुद्धोधनाची जमीन, तर या तीन महालामध्ये संपूर्ण लक्ष राजा शुद्धोधन घालत. म्हणून या ठिकाणी सुंदरतेसाठी, त्यांच्या ऐश आरामासाठी राजा शुद्धोधनानं सिद्धार्थ गौतमासाठी लग्न व्हायच्या अगोदर हे बांधून दिलं होतं.
हे तीन महाल जे होते लग्न व्हायच्या अगोदर बांधून दिले होते, कारण की हे महाल असे काही सुंदरता होती त्यावेळेस दास दासी सिद्धार्थ गौतमाचं मन या ठिकाणी रममाण व्हावं अशा प्रकारचे उन्हाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये जशा जसा मौसम असेल तशा पद्धतीने हे तीन महाल बांधून दिले. जसा ऋतू आला तशाच प्रकारे झाडं, फळं, फुलं म्हणजे या ठिकाणी त्यांनी मनमोहक असं सुंदरता करून दिली होती. अशा या तीन महल या ठिकाणी दिले आहेत. हा पावसाळ्यामध्ये आहे, तो हिवाळ्यामध्ये आणि तो उन्हाळ्यामध्ये आहे.
हा हा.
या तिन्ही महालामध्ये थोडी थोडी माहिती देतो. चला या.
वंदन केलं.
लक्ष्मण.
तेव्हाच बांधलेलं आहे ना. हो, हे सगळं देवाचं बांधलेलं आहे. त्या ठिकाणी राजा राजा शुद्धोधन भगवान गौतम बुद्ध राहिला ना तिथे.
<clears throat> भगवान बुद्धाचं हे महल, याच ठिकाणी भगवान बुद्ध <clears throat> लहानाचे मोठे झाले.
वयाचे एकोणतीस वर्ष राहिले ना भगवान बुद्ध याच्यात.
भगवान बुद्ध या ठिकाणी तीन महल होते. त्या तीन महलापैकी हे एक हिवाळ्यातलं महल आहे. उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा असे तीन महल राजा शुद्धोधनाने सिद्धार्थ गौतमाला म्हणजेच तथागत भगवान बुद्धाला बांधून दिले होते. यासाठी की संसारात शुद्धोधन संसारात तथागताचं मन रमलं पाहिजे यासाठी शुद्धोधन राजांनी हा पुढाकार घेतला होता. असित नावाच्या ऋषीनं तथागता तथागत भगवान बुद्धाची भविष्यवाणी पाहिली होती. म्हणून तथागत भगवान बुद्धाच्या भविष्यवाणीचं सगळं वर्णन राजा शुद्धोधनाला सांगितलं होतं की हा मुलगा जरी का संसारात राहिला तर हा चक्रवर्ती सम्राट होईल आणि यानं का गृहत्याग केला तर हा मुलगा या जगाला दुःख नाहीसा करणारा मार्ग, दुःख नाहीसा करून दुःखाचा मार्ग शोधून काढणारा सम्यक संबुद्ध होईल, हे खात्री असित मुनीला होती. म्हणून असित मुनीनं जे सांगितलेली भविष्यवाणी होती त्यावर सिद्धार्थ गौतम सिद्धार्थ गौतमाचे वडील म्हणजे शुद्धोधन राजांनी परिपूर्ण विचार करून <clears throat> आपला मुलगा संसारात राहिला पाहिजे यासाठी या तीन महलाची निर्मिती केली होती. त्यातला हा पहिला महल हा म्हणजे हिवाळासाठी हा महल होता. इथं फक्त तथागत भगवान बुद्ध हिवाळ्यात या ठिकाणी राहत होते. हा संपूर्ण परिसर जो आहे हा हिवाळ्यासाठी होता. इथून जिथपर्यंत नजर जाईन तिथपर्यंत राजा शुद्धोधनाची जमीन होती. त्यां त्यांच्याकडे हजार एकर नांगर, हजार एकर जमीन होती. हजार नांगर त्यांच्या जमिनीत चालत होते.
सिद्धार्थ गौतम सुद्धा लहानपणी त्या जमिनीत नांगर घेऊन आपले आपला आपला तो सण उत्सव कधीच पाळत नव्हते. तथागत भगवान बुद्ध लहानपणापासून या जमिनीत वावरले. हा मागचा जो आपल्याला स्तूप दिसते हा स्तूप नसून भगवान बुद्धाचं हिवाळ्यातलं तीन महल महलपैकी पहिलं महल आहे. हे दुसरं पावसाळ्यातलं महल आहे. या ठिकाणी पावसाळ्यात तथागत भगवान बुद्ध या महलमध्ये राहत होते. हा महल, हे संपूर्ण तीन महल राजा शुद्धोधनांनी तथागत भगवान बुद्धासाठी बांधले होते. हा एवढा मोठा महल या ठिकाणी आजही आपल्याला दिसते. तथागत भगवान बुद्धाच्या तीन महलाचे कशी निर्मिती केली, त्यातला हा दुसरा महल हा हा म्हणजे हिवाळ्यासाठी, पावसाळा, हिवाळा आणि इकडे उन्हाळ्यासाठी स्पेशल हा तिसरा महल या ठिकाणी बांधला. आता तो तिसरा महल पाहण्यासाठी आपण या मार्गाने जाऊया. हा तिसरा महल म्हणजे यात संपूर्ण अशा कोणत्या जातीचं वृक्ष नव्हतं, अशा कोणत्या जातीचं फुल नव्हतं, अशा कोणत्या जातीचं झाड नव्हतं की यात लावलेलं नव्हतं. हा हा संपूर्ण परिसर जो आहे फक्त उन्हाळ्यासाठी हा निर्माण केलेला आहे की उन्हाळ्यात तथागत भगवान बुद्धाचं मन यात रमलं पाहिजे. अनेक वेगवेगळ्या प्रकारचे फुलं, वृक्ष यात लावले होते. आता सुद्धा आपण पाहू शकतो की कशा पद्धतीनं संपूर्ण हा परिसर झाडं झुडपाने व्यापलेला आहे. संपूर्ण परिसरात फक्त आणि फक्त वृक्ष आपल्याला दिसून उन्हाळ्याच्या हिशोबानं हा महल बांधण्यात आला होता. शुद्धोधन राजानं तथागत भगवान बुद्धासाठी हेच तीन महल बांधले होते आणि याच महलात तथागत भगवान बुद्ध हिवाळ्यात, उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात इथं राहिले. वयाच्या एकोणतीस वर्षापर्यंत तथा तथागत भगवान बुद्ध या ठिकाणी राहिले. म्हणजे लहानाचे मोठे याच ठिकाणी झाले. तथागत भगवान बुद्धाला ज्यावेळेस शाक्य संघात प्रवेश केला त्यावेळेस त्यांचं वय होतं वीस वर्ष. कारण की शाक्य संघाची एक जनपात होता आणि त्याच्यात अशी प्रथा होती की प्रत्येक शाक्याचा घरातला एक पोरगा त्यात सदस्य असला पाहिजेत. भगवान बुद्ध सिद्धार्थाचं वय सुद्धा शाक्य संघात शाक्य संघात असलं पाहिजेत असं वय झालं होतं. हा तथागत भगवान बुद्धाचा हिवाळा, पावसाळा, उन्हाळ्यातला हा महल आहे. याच ठिकाणी तथागत भगवान बुद्ध उन्हाळ्यात राहिले.
हा संपूर्ण परिसर तथागत भगवान बुद्धाच्या या महालाचा आहे. हे महल स्पेशल फक्त उन्हाळ्यासाठी होतं, म्हणजे तीन ऋतूसाठी तीन वेगवेगळे महल या ठिकाणी निर्माण करण्यात आले होते. एक उन्हाळा, एक पावसाळा, एक हिवाळा असे तीनही महल या ठिकाणी निर्माण करण्यात आले होते. आता हे त्यावेळेसचं त्यावेळेसचं हे बाथरूम आहे, म्हणजे हे संपूर्ण बाथरूमची नाली होती. म्हणजे हे तथागत भगवान बुद्धाच्या घरात आलो आपण. हा घराचा त्यावेळेसचा मोठा हॉल होता. याच हॉलमध्ये सिद्धार्थ गौतम तथागत भगवान बुद्ध या हॉलमध्ये बसायचे. हा हॉल हे त्यांचं घर स्पेशल उन्हाळ्यासाठी सिद्धार्थ गौतमाचं हे घर होतं. आणि एकशे एक प्रकारचे वृक्ष यात लावले होते. हे संपूर्ण वृक्षाचे झाडं आजही या ठिकाणी आपण पाहू शकतो की प्रचंड प्रमाणात या ठिकाणी आजही वृक्षाची लागवड झालेली आहे. तथागत भगवान बुद्धाच्या उन्हाळ्यातलं महल, त्या उन्हाळ्यातल्या महलात याच ठिकाणी तथागत भगवान बुद्ध उन्हाळ्यात राहत होते. हे तीन महल उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा यासाठीच निर्माण केले होते. हे स्पेशल त्यातलं हिवाळ्यातलं महल आहे. हा बाजूचा संपूर्ण परिसर फुलाने व्यापलेला होता. एकशे एक जातीचे फुलं यात शुद्धोधन राजांना आणले होते. अशा कोणत्या जातीचे फुलं नव्हते, अशा कोणत्या देशातून फुलं नव्हते की ते या ठिकाणी आणले नसतील. तथागताचं रम तथागताचं मन या ठिकाणी रमलं पाहिजे यासाठीच या महालाची निर्मिती केली होती. हाच महल तथागत भगवान बुद्धाचा हिवाळा पावसाळ्यात हिवाळा, पावसाळा आणि उन्हाळा असे तीन महल आहेत. हा महल आपण लाईव्ह दाखवला. आता समोरून तथागत भगवान बुद्धाचा महल उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा या तीनही महालाचे हे उन्हाळ्यातलं महल, ते पावसाळ्यातलं महल आणि त्याच्या तिकडचं दिसते ते हिवाळ्यातलं महल, असे तीन महल आज आपण या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून पाहिले.
भगवान बुद्धाचा हा इतिहास आपण जतन केला पाहिजे. हा भगवान बुद्धाचा उन्हाळ्यातला महल आहे, याची माहिती प्रत्येकांपर्यंत पोहोचली पाहिजे. यासाठीच लाईव्ह हा व्हिडिओ घेतला. तथागतांचं कपिलवस्तूतले हे तीनही महल आपण या ठिकाणी पाहून घेतले. हा व्हिडिओ प्रत्येकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करा. भगवान बुद्धाचे तीनही महल सर्वांना दाखवण्याचं काम करा, हे आवाहन करतो. थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.